टुटी फ्रुटीचा मोदक बनवलेला आहे, ज्याच्यामध्ये मी काय काय साहित्य घेतलेले आहे त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. तर तुम्ही बघू शकतात की हे मोदक दिसायलाही किती सुंदर दिसत आहेत, हे बघू शकतात तुम्ही, है ना. आपले गणपती बाप्पा ज्यांचं आता आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पाचं आगमन म्हटलं की गणपती बाप्पांना आवडणारं नैवेद्य, सगळ्यात जास्त आवडणारा नैवेद्य म्हटलं की काय तर मोदक. मोदक हे जे आहेत ते गणपती बाप्पाला तर आवडतातच आवडतात, पण लहानांपासून तर मोठ्यांना सगळ्यांनाच मोदक खूप आवडतात. तर असेच हे मोदक आपण आज बनवणार आहोत. आज आपण उकडीचे मोदक न बनवता आज आपण फक्त टूटी फ्रुटी वापरून मस्तपैकी छान असे रोज मिल्क वापरून त्याचं छान असं मोदक बनवणार आहोत. तर त्याची रेसिपी आता आपण बघून घेऊया. तुम्ही बघू शकता की मोदक ही किती सुंदर झालेले आहेत, दिसायलाही किती अप्रतिम दिसत आहेत, खूपच सुंदर, है ना. असे मोदक आज आपण बनवून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची सोनल अहिराव आणि तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर उकडीचे मोदक तर प्रत्येकजण बनवतं, तर म्हटलं काहीतरी युनिक बनवावं, है ना. आपल्या बाप्पांना सगळ्यात जास्त आवडणारा मोदक म्हणजे उकडीचा मोदक, पण उकडीचा मोदकपेक्षा काहीतरी हटके युनिक असं असावं म्हणून मी इथे तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे आणि मी इथे बनवणार आहे तुटी फ्रुटीचा मोदक. हा मोदक कसा बनवायचा त्याची रेसिपी आपण बघून घेणार आहोत. तर त्याला लागणारे साहित्य काय आहे ते बघून घेणार आहोत. तर इथे मी काजू बदाम जे आहे कमीत कमी सात ते आठ तुकडे घेतलेले आहेत आणि काजूचे पण तसेच सात ते आठ तुकडे बदाम घेतलेले आहेत आणि सात ते आठ काजू पण घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी दोन चमचा बडीशोप घेतलेली आहे, ही एक वाटी टूटी फ्रुटी घेतलेली आहे आणि त्यानंतर मी इथे पाव वाटीसारखं मिल्क पावडर घेतलेला आहे. इथे मी दूध घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक वाटी भरून सुका खोबऱ्याचा किस जो येतो तो घेतलेला आहे. तर सर्वात आधी आपण हे टूटी फ्रुटी जे आहे त्याला मिक्सरमधून क्रश करून घेणार आहोत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टूटी फ्रुटी जे आहे एक वाटी जे मी घेतलं होतं ते मी टाकून घेणार आहे. त्यानंतर इथे दोन चमचा मी बडीशोप घेतलेली आहे तेही टाकून घेणार आहे आणि इथे मी काजू बदाम घेतलेले आहेत तेही इथे टाकून घेत आहे आणि मिक्सरमधून आपण याला क्रश करून घेणार आहोत. मिक्सरमधून बारीक करून घेऊया.
तुम्ही बघू शकतात की आपण मिक्सरमधून हे क्रश करून घेतलेलं आहे. हे बघा, अशाच प्रकारे आपल्याला हे ठेवायचं आहे. आता आपण याला एका वाटीत काढून घेणार आहोत आणि आता पुढची प्रोसिजर आपण बघणार आहोत. मी आता याला एका वाटीत काढून घेतलेलं आहे. हे बघा, आपल्याला असंच जाड मोठं ठेवायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे. तर आता हे बाजूला ठेवूया आणि दुसरं सारण तयार करून घेऊया. कढई ठेवून घेतलेली आहे गरम करण्यासाठी. ती गरम झाले, कढई जी आहे ती चांगली गरम झालेली आहे. आता आपण यामध्ये साजूक तूप घालूया, एक चमचा. तुम्ही बघू शकता की तूप जे आहे ते छान मेल्ट झालेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर आपण यामध्ये डेसिकेटेड कोकोनट जे आहे ते टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला डेसिनेटेड कोकोनट जे आहे ते जे आहे ना, याला आपल्याला तोपर्यंत परतायचं आहे जोपर्यंत याच्यातून असं खमंग सुगंध येत नाही तोपर्यंत याच्यावरती छान परतायचं आहे. हे खोबरं जे आहे ना त्याला आपल्याला सारखं असं फ्राय करत राहायचं आहे, नाहीतर काय होणार, जर तुम्ही त्याला असं ढवळत राहणार नाही तर खाली आहे ना ते चिपकणार आणि जळणार, म्हणून आपल्याला सारखं सारखं त्याला असं ढवळत राहायचं आहे. तर जास्त वेळ लागत नाही, जास्तीत जास्त दोन ते तीन मिनटं लागतात. तुम्ही बघू शकतात की कोकोनट जे आहे ना ते छान असं क्रिस्पी फ्राय झालेलं आहे, मस्तपैकी त्याला सोनेरी रंग पण आलेला आहे. तर आता आपण यामध्ये मिल्क पावडर जे आहे ना, चार चमच्यासारखं मी मिल्क पावडर घेतलं होतं, ते मिल्क पावडर मी आता या डेसिनेटेड कोको जे कोकोनट जे आहे त्याच्यामध्ये मी ॲड करून घेणार आहे. आणि ॲड केल्यानंतर त्याला आपण परत एकजीव करून घेणार आहोत. एकजीव केल्यानंतर आपण यामध्ये साखर घालून घेणार आहोत. लक्षात ठेवायचं आहे की इथे आपण मिल्क पावडरही घातलेले आहे. मिल्क पावडर ही मुळात गोड असते आणि साखरही गोड असते, म्हणून आपल्याला साखरेचं प्रमाणही कमी ठेवायचं आहे. तर मी इथे जास्त नाही तर अर्ध्या वाटीसारखं साखर घातलेली आहे आणि परत त्याला फ्राय करून घेणार आहोत. जर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तेही तुम्ही घालू शकतात. मी इथे आता तुम्ही बघितलं की मी दूध ॲड करून घेतलेलं आहे, तर दूधचं प्रमाण पण कमीच आहे. आणि त्यानंतर मी यामध्ये रोज सिरप मी यामध्ये घालणार आहे. कमीत कमी दोन चमचा मी यामध्ये रोज सिरप घातलेला आहे. जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही आणखी थोडंफार टाकू शकतात. तर रोज सिरप घातल्याने आपल्याला याला एक छान असं चव येणार आहे. आणि रोज सिरप टाकल्यानंतर परत आपल्याला हे जे खोबऱ्याचं किस आहे त्याला आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. सारण जे आहे ते छान परतून घ्यायचं आहे, एक जीव करून घ्यायचं आहे. सारण जे आहे ते एक छान एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला हे सारण जे आहे ना दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. हे सारण आपल्याला जास्त घट्टही नाही आणि जास्त सैल पण नाही ठेवायचं आहे, मीडियममध्ये करायचं आहे. तर आपण दोन ते तीन मिनिटांसाठी हे सारण सारण जे आहे ते शिज शिजवून घेणार आहोत.
सारण जे आहे ते छान शिजलं गेलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत आणि हे सारण जे आहे ते थंड करून घेणार आहोत. सारण व्यवस्थित झालं आहे किंवा नाही हे बघण्यासाठी आपण कसं काय त्याला टेस्ट करणार, तर बघा तुम्ही बघू शकतात की मी इथे थोडासा गोळा घेतलेला आहे. तो जर व्यवस्थित वाढला जात असेल तर समजायचं की सारण जे आहे ना ते एकदम परफेक्ट झालेले आहेत, म्हणजे आपले मोदकही एकदम परफेक्ट होणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही त्याचे टेस्टिंग करू शकतात. आता आपण सारण थंड करून घेणार आहोत. जर तुम्हाला जास्त घाई असेल तर तुम्ही काय करू शकतात की हे सारण जे आहे ना एखाद्या वाटीत काढून आपण फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवू शकतो, जेणेकरून ते छान असं घट्टही होणार आणि आपलं काम लवकर होणार. तर अशा प्रकारे आपण करू शकतो. तर तुम्ही बघू शकतात की मी पण इथे एका वाटीत काढून घेतलं होतं आणि थंड करून घेतलेलं आहे, जेणेकरून मोदक जे आहेत ते परफेक्ट होतील आणि लवकर होतील. तर आता इथे आपण तुम्ही बघू शकतात की बघा सारण जे आहे ना ते एकदम मस्त असं तयार झालेलं आहे, घट्ट झालेलं आहे, जे आपल्याला मोदकला एकदम परफेक्ट आहे. बाजारात आहे ना असे प्लास्टिकचे मोदकचे साचे मिळतात जे सहजरित्या उपलब्ध आहेत. आता आपल्याला ह्या साच्याला आजच्या भागाला घी लावून घ्यायचं आहे, तूप लावून घ्यायचं आहे दोघा बाजूला, आणि तूप लावल्यानंतर आपण यामध्ये सारण भरून घेणार आहोत. आता ह्या सारणचा आपण एक असा छोटासा गोळा बनवून घेऊया आणि गोळा बनवल्यानंतर आपण ह्या साच्यामध्ये ते ठेवून घेणार आहोत व्यवस्थित, आणि साचा बंद करून त्याला आपल्याला बोटाने छान असं प्रेस करायचं आहे, आतमध्ये एक जागा बनवायची आहे. का? कारण की आपल्याला त्यामध्ये मस्त असं सारण भरायचं आहे, है ना, मसाला भरायचा आहे. जो तुटी फ्रुटीचा आपण जो मसाला बनवला होता ना तो मसाला आपल्याला त्या आतमध्ये स्टफिंग करायचा आहे म्हणून. तर अशा प्रकारे जो मसाला आहे, स्टफिंग जे आहे त्याचा पण मी छोटासा असा गोळा तयार करून घेतला आहे आणि मोदकच्या आतमध्ये आपण जी जागा केली होती त्यामध्ये तो भरलेला आहे. आणि अशा प्रकारे बघा काही सेकंदात आपला हा टूटी फ्रुटी मोदक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकतात की दिसायला किती सुरेख दिसत आहे, त्याचा कलरही छान पिंक असा आलेला आहे आणि खालच्या बाजूला पण खूप सुंदर दिसत आहे. अजिबात कुठूनही तो तुटले तुटलेला नाही, कारण की सारण जे होतं ना ते आपलं ते परफेक्ट झालं होतं म्हणून. तर अशा प्रकारे मी पुढचेही मोदक बनवून घेणार आहे. तर सेम त्याच प्रकारे छोटासा एक गोळा तयार करायचा आणि तो ह्या साच्यामध्ये ठेवायचा. एकदा तूप लावल्यावरती सेकंड वेळा आपण तूप नाही लावलं साच्याला तरीही चालतं. अशा प्रकारे बघा तुम्ही बघू शकतात की मी साच्यामध्ये सारण भरल्यानंतर त्याला बोटाने जागा करून घेत आहे आणि त्यानंतर स्टफिंग करून घेणार आहे मसाल्याची. तर अशा प्रकारे आपल्याला सगळेच मोदक जे आहे ते तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात की हे मोदक दिसायला किती अप्रतिम दिसत आहेत आणि जास्त वेळही लागत नाहीत. तुम्ही दहा मिनिटात हे मोदक बनवू शकतात. इतके सुरेख आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. बघा मी तुम्हाला चारी बाजूने हे मोदक दाखवलेत की किती सुंदर दिसत आहे, अजिबात कुठूनही ते काही तुटलेले नाहीत. तर अशाच प्रकारे मी सगळे मोदक जे आहे ते बनवून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात की अशा प्रकारे आपले हे मोदक जे आहेत ते तयार झालेले आहेत. अजिबात वेळ लागलेला नाही आहे. जास्तीत जास्त दहा मिनिटात हे रेडी होणारे आपले टूटी फ्रूटी मोदक जे आहेत ते तयार झालेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे हे मोदक घरच्या घरी बनवू शकतात. अगदी दहा मिनिटात बनणारे हे बेकिंग टूटी फ्रूटी मोदक जे आपले गणपती बाप्पांना खूप आवडतात. गणपती बाप्पांना तर आवडतात आवडतात, पण आपल्या घरी जे आपले लहान मुलं जी आहेत त्या लहान मुलांना पण हे मोदक जे आहेत ते खूपच आवडतात. तर तुम्ही पण नक्कीच असे मोदक बनवून बघा, तुम्हाला याची टेस्ट नक्कीच आवडेल. खूपच भन्नाट चव आहे याची. तुम्ही नक्कीच एकदा बनवा आणि मला कमेंट करून सांगा की तुमचे मोदक कसे बनलेत ते. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच तिला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या मित्रांनाही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
Reminiscing the good old days, remembering to forget all the bad ones. I remember when college seemed so important, but is it worth it?